कृषी प्रधान म्हणून जगभरात ओळख असणाऱ्या आपल्या भारत देशातील शेतकरी मित्रांना योग्य मार्गदर्शन मिळावं आणि हा बळीराजा सुखी, समृद्ध आणि आयुष्यभर आनंदी राहावा या हेतूनं Mahadhan सॉल्युटेक आयोजित द्राक्ष फळबाग या विषयावरील ही Mahadhan प्रश्नशृंखला मार्गदर्शनाच्या अखेरच्या टप्प्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, आपला हा प्रतिसाद ही आमची प्रेरणा आहे. आपले यश ही आमच्या छोट्याशा प्रयत्नांची पोचपावती आहे. चला आजच्या या द्राक्ष फळबाग विषयक शेवटच्या प्रश्नाविषयी जाणून घेऊयात. द्राक्षाची टिकवण क्षमता वाढवण्यासाठी काय काय कामे केली पाहिजेत?
नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, द्राक्षाची टिकवण क्षमता ही बऱ्याच बाबीवर अवलंबून असते. त्यातली काही बाबी अशा आहेत. द्राक्षाच्या सुरुवातीच्या अवस्थेत संजीवकाचा मुख्यत्वे GAचा वापर कमी आणि योग्य प्रमाणात करावा. अन्नद्रव्याचा समतोल मुख्यत्वे नत्र आणि पालाश तसेच कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा समतोल राखणे महत्त्वाचे असते. द्राक्ष वेलीमध्ये चांगल्या प्रमाणात कर्बोदके असली पाहिजे. त्यासाठी छाटणीच्या सुरुवातीच्या अवस्थेपासूनच सोलुटेक ग्रेप स्पेशल सोबत कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे प्रमाण चांगले ठेवले पाहिजे. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.